शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे Amhi Shetkari Amchi Sheti या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांचा हवामान अंदाज. त्यापूर्वी जर तुम्ही Amhi Shetkari Amchi Sheti या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, हा अंदाज पंजाबराव डख यांनीच दिलेला आहे, पण यूट्यूबवर डायरेक्ट त्यांचा आवाज टाकल्यामुळे यूट्यूब कॉपीराईट देत असल्यामुळे हा डख साहेबांचा अंदाज मी तुम्हाला माझ्या आवाजात सांगणार आहे. चला तर मग वळूया आपल्या आजच्या हवामान अंदाजाकडे. शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की तुम्ही 8 ऑगस्टपर्यंत सर्व शेतीची कामे करून घ्या, कारण राज्यात 8 ऑगस्टच्या रात्री पाऊस चालू होणार आहे आणि 9 ऑगस्टला खूप जास्त पाऊस चालू होणार आहे. म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा आहे. 9 ऑगस्टला पाऊस होणार आहे. कर्नाटक, तेलंगणा, सांगली, सातारा, सोलापूर, कोल्हापूर, धाराशिव, बीड, अहिल्यानगर, पुणे, कोकणपट्टी, परभणी, लातूर, नांदेड, यवतमाळ, हिंगोली या भागात 9 तारखेला पावसाची सुरुवात होणार आहे. 9 तारखेपासून ते 11-12 तारखेपर्यंत अहिल्यानगर, राहुरी, शिर्डी, कोपरगाव, संगमनेर या भागात 9 ते 12 तारखेपर्यंत शेतातून पाणी बाहेर निघेल असा पाऊस पडणार आहे आणि शेतकऱ्यांच्या पिकांना जीवदान ठरणार आहे. हा अंदाज खास अहिल्यानगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा आहे. त्यानंतर उत्तर महाराष्ट्रात धुळे जिल्हा, नंदुरबार जिल्हा, जळगाव जिल्हा या जिल्ह्यात 9 ते 12 ऑगस्टपर्यंत पिकांना जीवदान देणारा पाऊस येणार आहे. त्याचबरोबर 10 ऑगस्टच्या नंतर पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भाकडे चांगला पाऊस येणार आहे. शेतकरी मित्रांनो, आजचा हवामान अंदाज आपला संपलेला आहे आणि पंजाबराव डख यांनी असे म्हणले आहे की अचानक जर वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर आजचा आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा व Amhi Shetkari Amchi Sheti या यूट्यूब चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. धन्यवाद.